आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांनी कृत्रिम तंत्रज्ञान म्हणजे AIचा वापर करावा, आमदार विक्रम पाचपुते. ऊस शेतीमध्ये आता AI तंत्रज्ञानाचा वापर होणार, राजेंद्र पवार यांचं मत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सहकारात अग्रगण्य असणारी सहकार महर्षी काष्टी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीमध्ये आज कृषी विज्ञान केंद्र बारामती, बारामती ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड व कृषी विभाग तसेच सहकार महर्षी काष्टी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकऱ्यांसाठी ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर या महत्त्वाच्या विषयाची कार्यशाळा घेण्यात आली. AIचा वापर शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला असताना आता बळीराजाचे कष्ट कमी व्हावे व आर्थिक गुंतवणूक कमी करून उत्पन्न वाढीसाठी AIचा वापर महत्त्वाचा ठरणार असल्याचं दिसून येत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत AIचा वापर कसा करावा व का महत्त्वाचा आहे याचे ज्ञान पोहोचण्यासाठीच या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याचं मत दक्ष टाइम्स 24 बोलताना काष्टी सोसायटीचे चेअरमन राकेश पाचपुते यांनी सांगितलं.
की आमच्या भागातील शेतकऱ्यांना AI तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळावी आणि आमच्या उत्पादनात कसं वाढ होईल या दृष्टिकोनातून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र दादा पवार, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून या तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तालुक्यातील शेतकऱ्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद भेटला. आमच्या जे सभासद आहेत त्याचबरोबर आमच्या आजूबाजूचे जे आहेत, म्हणजे शिरूर तालुक्यातील शेतकरी असतील, दौंड तालुक्यातील शेतकरी असतील, याची माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केला आहे आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी झालं. ज्या ज्या शंका होत्या त्या शंका निरसन करण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालं. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार साहेब असतील, त्याचबरोबर प्रमुख वक्ते राजेंद्र पवार असतील, या भागातील सर्व शेतकरी सभासद सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि असेच पद्धतीचे कार्यक्रम, ज्या शेतकरी हिताचे कार्यक्रम आम्ही नक्कीच करत राहू या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने प्रयत्न करू. धन्यवाद.
आजच्या कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शक व कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी माहिती दिली.
आज जवळजवळ एक महिनाभर मी करमाळा, माढा, बारामती, इंदापूर, दौंड आणि या परिसरात आणि कर्जत, जामखेड या सर्व परिसरात AIच्या संदर्भात शेतकऱ्यांची जागृती करतोय. कारण गेले 2 वर्ष कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी ह्या AI टेक्नॉलॉजीवर प्रयोग केलेले आहेत आणि आता हे प्रयोग राहिलेले नाही आहेत. आणि ह्याचं सुरुवातीचं जे काम आहे ते आमचे ट्रस्टी प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे डॉक्टर जावकर ह्या दोघांनी मिळून ही सुरुवात तिथं केली होती आणि मग त्याचा प्रसार आम्ही सर्वजण या कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत आम्ही करतोय. हळूहळू ही AI technology ही सगळ्या भागात येते. आपल्या रुटीनमध्ये रोजच्या जीवनात AI technology already आलेली आहे, पण त्यात आता हे शेतीत ह्याचा उपयोग करून शेतकऱ्यांनी जवळजवळ 40% खर्चात आणि त्यापेक्षा कमी पाण्यात ही शेती करावी आणि ह्याचं उत्पन्न जवळजवळ दुप्पट तिप्पट वाढल्याशिवाय राहणार नाही. सध्या हे ऊसावर बसवलेलं आहे, परंतु हळूहळू हे कांद्यावर, तुरीवर, केळीवर आणि इतरही पिकांवर, डाळिंबावर, ह्या सुद्धा सर्व पिकांवर ही टेक्नॉलॉजी सुरू होईल. आज जो कार्यक्रम मला वाटतं कृषी विभाग पण होता, या सोसायटी आणि बारामती ॲग्रो आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांचे संयुक्त एकत्रित ह्याच्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांच्यात विशेषतः ऊस बागायतदारांच्यात ही जागृती व्हावी यासाठी इथं आम्ही सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि आजकाल वेगवेगळे कारखाने वाढतायत, सुरू होत आहेत आणि त्याच्यामुळे ऊस कमी पडायला लागला आहे आणि हा ऊस कमी पडून कारखाने अडचणीत येऊ नयेत आणि शेतकऱ्यांना अडचण होऊ नये म्हणून ह्या टेक्नॉलॉजी जर मदत घेतली तर ऊस मोठ्या प्रमाणात वाढल्याशिवाय राहणार नाही.
श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार व आजच्या कार्यशाळेचे अध्यक्ष विक्रम पाचपुते यांनी AI बाबत शेतकऱ्यांना आवाहन केलं.
ते वेळेप्रमाणे बदलणं अतिशय गरजेचं आहे, कारण काय होतं, तंत्रज्ञान बदललं. मला एक सांगा बरं, आपण जे पूर्वी पीक घ्यायचो त्या पिकात तर बदल केला, जर आपण बेणं बदलतोय तर बेण्याला लागणाऱ्या गोष्टी का बदलत नाही? हाही खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण लागवड करत असताना आपल्याला उत्तम दर्जाचं बेणं पाहिजे, मग ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लागवडीच्या वेळेस विचार करतो तर पोस्ट कल्टिवेशन म्हणजे प्री हार्वेस्टिंग ज्या गोष्टी आहेत ह्या नक्की केल्या पाहिजे. आणि मुळात काय होतं की हे तंत्रज्ञान जे आलेलं आहे, हे AI technology म्हणजे काय हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे. AI technology म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ज्ञान, पण हे व्यक्तीतलं किंवा एखाद्या जिवंत व्यक्तीमध्ये नसणारं ज्ञान आहे, हे कम्प्युटराइज ज्ञान आहे आणि हे वेळेप्रमाणे अपग्रेड होत असतं, स्वतःच्यात सुधारणा करत असतं. आता पहा तुम्ही, मे महिन्यामध्ये आपल्याकडे पाऊस झाला, जून महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण पूर्वी पाण्याच्या आवर्तनासाठी रस्त्यावर उतरत होतो, आज परिस्थिती अशी आहे की प्रत्येक साठवण तलाव आपले भरलेले आहेत आणि ही सगळी परिस्थिती होते म्हणजे त्याचे हवामान बदलत चाललेलं आहे. या बदलत्या हवामानानुसार आपल्याला ज्या काही गोष्टी म्हणजे कुठेतरी प्रयोग होणार आणि मग आपल्याला कळणार, याच्यापेक्षा आज ह्या तंत्रज्ञानाचा जर वापर आपण केला तर आज तुमच्या माझ्या पिकाला काय पाहिजे हे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कळतं. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजी, जसं आज आपण मोबाईल वापरतो, मला सांगा बरं किती जण असे आहेत की जे आजही लँडलाईन वापरतात, क्वचित एखादं घर राहिलं असेल. जर आपण टेक्नॉलॉजी मोबाईलची वापरतो, राहणीमानामध्ये वापरतो, तर मग शेतीमध्ये का वापरायचे नाही, हा प्रश्न जरा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे उद्या जर आपल्या फायद्याचा असेल तर प्रत्येकाने केलं पाहिजे. आज जरी महाग वाटत असेल तर उद्याच्या दृष्टिकोनातनं AI technology ही खूप स्वस्त होणार आहे, पण याचं इनिशिएटिव्ह कोणीतरी घेतलं पाहिजे. आज हे KVK Baramati, त्यानंतर बारामती ॲग्रो, काष्टी सोसायटी आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने ते इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. AIची ही सुरुवात आहे. ही आता कृषी विज्ञान केंद्राने ही ऊस लागवडीसाठी आणलेला आहे, पण नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आपण एकदा थोडंसं एक नवीन प्रणाली कशी डेव्हलप करता येईल, ज्याच्यामध्ये रोजचा पावसाचा जो काय आराखडा आहे, त्यानंतर भविष्यात असणारं जे वातावरण बदल आहेत याची माहिती शेतकऱ्यांना कशी उपलब्ध होईल, या दृष्टिकोनातून राज्यस्तरावर जो प्रयत्न चालू आहे त्याचं प्रायोगिक तत्वावर श्रीगोंद्यात कसं होईल हाही आपण प्रयत्न करणार आहोत. माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती असणार आहे की आता तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे, त्यामुळे या AI टेक्नॉलॉजीचा आपण वापर करणं गरजेचं आहे. कारण आता शेतीमध्ये पिकाची पद्धत बदललेली आहे, पीक बदललेलं आहे, तसं पिकाला लागणारी पद्धत सुद्धा बदललेली आहे. AI technology आपल्याला योग्य वेळेस काय काय लागतं हे ह्या प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला कळत असतं. त्यामुळे या प्रणालीचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
आजच्या कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक राजेंद्र पवार, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार विक्रम पाचपुते, प्रमुख वक्ते म्हणून संतोष करंजे, प्रवीण भापकर, तर chairman Rakesh Pachpute, vice chairman Shahaji Bhosale, सचिव गणेश पाचपुते यांच्यासह सोसायटीचे संचालक मंडळ व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाअंती उपस्थितांचे आभार चेअरमन राकेश पाचपुते यांनी मानले.
आजच्या बातमीपत्रामध्ये तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.